नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पोलीस अधिकारी यांच्या शुभ हस्ते आरती व महाप्रसादाचे वाटप. इचलकरंजी डेक्कन मिल मागे दत्तनगर गल्ली नंबर 6मध्ये वड छाया मारुती मंदिर मंडळ, गणेश उत्सव मंडळ यांच्या वतीने आरती व महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, सहाय्यक फौजदार अविनाश मुंगसे, पोलीस कर्मचारी महेश शेळके, इम्रान मुल्ला यांच्या शुभ हस्ते आरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या आरतीचा व महाप्रसादाचा दत्तनगर भागातील गणेश भक्तांनी लाभ घेतला. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी वड छाया मारुती मंदिर मंडळ व गणेश उत्सव मंडळ, त्याचबरोबर सर्व धर्मीय भक्तांनी हा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले. एक मिनिट, एक मिनिट.
चला की चालू दे.
वाढत या की. एक मिनिट, एक मिनिट.
चला की चालू दे.
वाढत या की.